नमस्कार मित्रांनो, आता वाजलेत बघा पाच वाजले जवळजवळ. आणि आता गुरांचे वैरण काढतोय बघा. दिवसभर काय भिजवण वगैरे होते, तर वैरण काढता आली नाही. तरी आपली ज्वारी बघा आपली कशी आली. हे बघा कशी ज्वारी आपली आली टकाटक. आता आपण काय करणार आहे, ज्या ज्वारीला कणसं नाहीत ना अशी ज्वारी आपण वैरणीसाठी काढतोय. ही पण खालती ज्वारी पण एवढी काय एवढी खास नाही आहे, कणसं अजून आले पण भरले नाहीत बघा, दाणे नाहीत ह्याला. तर ती ज्वारी आपण काढतोय आता. मग ते ज्वारी उपटली जनावरांसाठी आणि ही इथं आहे. आणि वरच्या वावरात कोपऱ्यात पण काढलेली आहे बघा ज्वारी. त्याला आमच्याकडे म्हणतात बाटूक म्हणून. तुमच्याकडे काय म्हणतात काय माहीत नाही, पण आमच्याकडे बाटूक असं म्हणतात त्याला, असं बिना कणसाच्या ज्वारीला. आता ही ज्वारी बघा, ही बघा आता ह्याला काहीच कणसं नाही ह्याला, तरी असं उपटून काढायचं, हे उपटून काढायचं खाली, असं उपटून काढायचं. बघा हे पण इथे असं उपटून काढायचं. तर जनावरांसाठी घालायचं हे जनावरांना. बघा आता हे बारीक कणीस बघा, हे इकडे खूप बारीक आहे. तर हे बी कणीस, हे जे ताटे ज्वारीचे ते असं उपटून काढून उपटून काढायचं हे बघा. असं ह्याच्यात ठेवून द्यायचं हे. तर अशी ज्वारी काढतोय. गुरांना वैरण खूप कमी पडतात, उन्हाळा सुरू झाला आता, तर वैरण जरा शॉर्टेज होते, त्यामुळे ज्वारीतली अशी बिना दाण्याची कणसाची ती अशी काढायची, उपटून काढायला लागतं असं. म्हणजे काय होतं, ह्याचा उपयोग काय होतो की ज्वारी वगैरे काढताना जास्त त्रास होत नाही. आणि जी ज्वारी आपली जी दाट असते, ही ज्वारी किती दाट आहे बघा, त्याच्यामध्ये पण काढणार आहे आता मी. ज्वारी दाट किती बघा, आपण जर ते बाटूक काढलं ना तर ज्वारी जरा पातळ होते, उपटायला बरी, उपटायला पण बरी होते, मजूर जास्त लागत नाहीत त्याला. अशी ज्वारी आपली एवढं काढले. अजून एक पंधरा मिनटं काढतो म्हणजे गुरांची आपली सोय होऊन जाईल. बघा हे ज्वारी काढली, ज्वारी.
तर मित्रांनो काय होतं माहिती आहे का, ज्वारी उपटावी लागते. आता जनावरं पण आपल्याकडे भरपूर झाले, सात गा सात गाय आहेत आपल्याकडे आता. मग वैरण शॉर्टच पडते आपल्याला, तरी ज्वारी असं उपटायची. तर मग आता झाडायची त्याची आणि कुट्टी करायची ह्याची मस्तपैकी कुट्टी करायची आणि गुरांना घालायची. हो मागे आहे गुरांना वैरण भरपूर लागते ना, जरा वैरण शॉर्ट झाली जरा. चालले काढायचं बघा असं असं उपटा उपटायचं असं हे जरा बुडकं जरा झाडायचं असं, जर कुट्टी करताना माती काय येत नाही तरी जागा एकदा गेलं ना जरा बुडकं व्यवस्थित झाडून घ्यायचं काठीनं. वैरण भरपूर कमी पडते, त्यामुळे असं उपटायला लागते. हे एवढं काढले. चला मग ओके बाय मित्रांनो, जातो आता, भरपूर काम असेल का अजून. बाय.